आज आपण अस्सल गावरान आणि तेही पारंपरिकरित्या तयार केलेलं केसासाठीचं खास बहुगुणी तेल करणार आहोत. आत्ताच्या घडीला ना सगळ्यात मोठी समस्या बघायला मिळते ते म्हणजे केस गळती. अहो लहान असोत वा मोठे असो, प्रत्येकाला ह्या त्रासातून आपण जाताना बघतोय. जितकं जास्त केमिकल आपण आपल्या शरीरासाठी वापरू तितकंच ते आपल्याला हानिकारक असतं. पण निसर्गाने आपल्याला अशा काही गोष्टी जर मोफत दिल्या आहेत मग त्याचा वापरही आपण पुरेपूर करायला हवं. गावी जाणं झालं की हे तेल मी नक्की आवर्जून करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण जे तेल बनवतोय ना त्यामध्ये आपण जास्वंद, कोरफड, कढीपत्ता, कांद्याचे बी आणि मेथीचे दाणे वापरलेले आहेत. आता ह्याचं प्रमाण कसं घ्यावं? आता इथे मी जो कढीपत्ता आहे त्याचं प्रमाण सर्वात जास्त घेतलेलं आहे. एक वाटी मी कांद्याचे बी घेतले आणि अर्धी वाटी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. जास्वंदाचे फुलं घेतले. जास्वंदाच्या फुलाचं प्रमाण कढीपत्त्यापेक्षा अर्धं घ्यायचं आहे आणि जास्वंदापेक्षा अर्धं आपल्याला कोरफडाचं प्रमाण घ्यायचं आहे. आता पटकन पुढच्या तयारीला लागूयात. इथे मी कढई चांगली कडकडीत गरम करून घेतलेली आहे आणि कढई चांगली गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. आता तेल किती घ्यायचं आहे? घरात तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तेल तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे तीन वाटी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपलं जे पॅराशूट तेल असतं मी ते तेल वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर दुसरं कोणतं तेल असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आता आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मी त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे एक ते दोन पानं टाकून बघितली. तुम्ही बघू शकता आपली कढीपत्त्याची पानं लगेच तडतडायला लागली की त्यानंतर लगेच आपल्याला पहिलं कांद्याचं बी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कांद्याच्या बीमध्ये असे विविध प्रकारचे गुणधर्म असतात जे आपल्या केसांसाठी अतिशय उपयुक्त असतात. कांद्याची बी चांगली फुलायला लागली की त्यानंतर आपल्याला मेथी दाणे ॲड करायचे आहेत. मेथीमध्ये असलेले लोह रक्तप्रवाह चांगला ठेवते आणि केसांची वाढ होण्याससुद्धा मदत करते. मेथीमुळेच केसांचे तुटणे किंवा केस गळतीचे प्रमाण कमी करण्यास मदत होते. मिनिटभर आपल्याला मेथीचे दाणे आणि कांद्याचे बी चांगलं ढवळून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते हलकेसे फुगत नाहीत किंवा त्यांचा थोडासा हलका रंग बदलत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता केसांसाठी अतिशय उपयुक्त असा मानला जातो, कारण केसांच्या वाढीस तो प्रोत्साहन देणं, कोंडा कमी करणं, कोरड्या केसांना पोषण देणं किंवा केसांची चमक वाढवण्याचं कामसुद्धा कढीपत्ता करतं. केस गळतीवर सुद्धा नियंत्रण करण्याचं काम कढीपत्ता करतं. केस जर लवकर पांढरे होत असतील तर त्यासाठी सुद्धा कढीपत्त्याची आपल्याला खूप मोठी मदत होते. कढीपत्ता टाकत असताना जरा थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण कढीपत्ता तेलात टाकल्यावर कढीपत्ता आपल्या अंगावर सुद्धा उडण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो थोडा थोडा करूनच कढीपत्ता टाकायचा आहे. आणि जोपर्यंत कढीपत्त्याचा हलकासा रंग बदलत नाही किंवा जोपर्यंत ते नरम पडत नाहीत तोपर्यंत आपल्याला ते चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कढीपत्ता जरा हलकासा नरम झाला, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जास्वंदाची फुलं ॲड करायची आहेत. आता जास्वंदाची फुलंही जोपर्यंत नरम होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. केस गळती असो किंवा केसांना चमक देण्याचं काम किंवा त्यांना पोषण देण्याचं काम जास्वंद करतं, त्यामुळे तेलामध्ये जास्वंदाचा वापर हा नक्की करावा. तुम्ही बघू शकता जास्वंदाच्या फुलाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि पानंसुद्धा खूप नरम झाली आहेत. त्यानंतर आपल्याला कोरफड ॲड करायचं आहे आणि कोरफड आपल्याला सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे. कोरफड टाकून झाल्यानंतर आपल्याला या सर्वच गोष्टी एकजीव करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला ह्याला तेलात शिजवून द्यायचं आहे जोपर्यंत तेलाचा रंग बदलत नाही. दहा ते पंधरा मिनटं मी याला तेलात असं शिजवून दिलं जोपर्यंत त्याचा रंग बदलला नाही. आता ह्या सर्वच गोष्टींना मला दहा ते पंधरा मिनटं लागलेली आहेत. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या पानांचा रंग बदललेला आहे आणि तेलाचा सुद्धा रंग बदललेला आहे. जोपर्यंत असं सर्वच गोष्टींचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला तेलात चांगलं शिजवून द्यायचं आहे. आता याला थंड करून घ्यायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील ना तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता थंड करून झाल्यानंतर मी याला एका बरणीमध्ये स्टोअर करून घेतलेला आहे आणि जो काही चोथा होता त्या चोथ्याचा सुद्धा वापर आपण पुन्हा रियूज करू शकतो. पुन्हा त्याच्यामध्ये पुन्हा एक नवीन तेल ॲड करा आणि त्याला पुन्हा अजून दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवू द्या आणि पुन्हा त्या तेलाला असंच एक ते दोन दिवस स्टोअर करून ठेवा आणि पुन्हा त्याचा तेलाचा वापर करा. कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.